नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे mushroom masala. त्याकरिता इथे मी हे मशरूम कापून घेत आहे. एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी दही घेत आहे. साधारण अर्ध्या वाटी इतकं दही घेतलं आहे मी. त्यामध्ये मी कांदा टोमॅटोची पेस्ट घालत आहे दीड चमचा इतका, एक चमचा इतका आलं लसूण मिरची पेस्ट घालत आहे. आता यामध्ये मी लाल तिखट घालत आहे एक चमचा इतका, पाव चमचा इतकं हळद घालत आहे, पाव चमचा इतका मी धने जिरे पूड घालत आहे, चवीपुरते इथे मीठ घालत आहे. आता हे सगळे इंग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपले इंग्रेडियंट्स सगळे मिक्स झालेत. आता यामध्ये हे मशरूम मी घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया. आता हे मॅरिनेटेड मशरूम आपल्याला असंच झाकून वीस मिनिटाकरता ठेवायचं आहे. वीस मिनिटं आपले मॅरिनेशन झा झालेले आहेत. आता आपण वळूया पुढच्या कृतीकडे. मी ते अख्खा गरम मसाला घेतलेला आहे, जिरा घेतलाय, काळी मिरी घेतलाय, चक्री फूल घेतलंय, इथे दालचिनी घेतलंय, इलायची घेतलंय आणि लवंग घेतलंय. आता वळूया पुढच्या कृतीकडे. मी कढई घेतलंय, त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल घातलंय आणि हे सगळे इंग्रेडियंट्स मी यामध्ये घालत आहे, गरम मसाले. आता हे थोडंसं आपण परतवून घेऊया. गरम मसाले परतवून झालेले आहेत. आता हे जे आपण मॅरिनेट करून मशरूम ठेवले होते ते मी यामध्ये घालत आहे. ते सगळं व्यवस्थित एकजीव करते आणि आपल्याला हे बारीक गॅसवर साधारण दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला शिजवायचं आहे झाकून. दहा मिनिटं झालेली आहे. मी मशरूम चेक करते. तुम्ही बघू शकता मशरूम शिजलेले आहेत. आपला mushroom masala तयार आहे. आता मी यावरती थोडीशी कोथिंबीर घालते.